नमस्कार, News 64 अपडेटमध्ये आपले स्वागत. आजच्या ठळक बातम्या. राष्ट्रवादी (शरदचंद्र पवार गट) विचारात पडला असेल का? मागल्या निवडणुकीत हरलेल्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी का हा मोठा प्रश्न. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुकीची कुजबूज सुरू आहे. विविध पक्षाचे उमेदवार उमेदवारीसाठी प्रयत्न करीत आहेत. भाजपामध्ये हॅट्रिक करण्यासाठी सध्याचे आमदार विजय रहांगडाले हेच भाजपा 2024चे उमेदवार असतील असे जनतेचे मत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मागल्या निवडणुकीत पराभव झालेल्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी की नाही यासाठी प्रश्नचिन्ह उद्भवू शकते. तिरोडा गोरेगाव क्षेत्रात अजून 3-4 नवे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये येण्यास उत्सुक आहेत. मात्र क्षेत्रातील लोकांना ते मान्य आहे का हेही महत्त्वाचे. अशाच अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.